इयत्ता सहावी ब या वर्गातील गुंजन सूर्यवंशी या विद्यार्थिनीने अतिशय सुंदर असं शब्दांच्या जाती या अतिशय सुंदर असं तोरण त्याचं तयार केलेलं आहे आणि त्या तोरणावरती नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय अशा शब्दांच्या जातीचे आठ प्रकार तिनं अतिशय सुंदररित्या तिच्या शैक्षणिक साहित्यामधून तिनं दाखवलेले आहेत. त्यानंतर जाधव दुर्गा या विद्यार्थिनीने मराठी महिने अतिशय सुंदर असे चित्रासहित तिने ते तयार केलेले आहेत. सुंदर चित्र काढून चैत्र असेल, वैशाख असेल, ज्येष्ठ असेल, आषाढ, श्रावण, भाद्रपद हे जे काही मराठी महिने आहेत, विद्यार्थ्यांना इंग्रजी महिने पाठ असतात परंतु मराठी महिने पाठ नसतात. ते मराठी महिने पाठ होण्याकरिता अतिशय सुंदर असं शैक्षणिक साहित्य जाधव दुर्गा या विद्यार्थिनीने तयार केलेलं आहे. त्यानंतर एन के सई या विद्यार्थिनीने गणिताचं एक साहित्य तयार केलेलं आहे. या साहित्यातून काय दाखवता येईल सई? या साहित्यातून आपल्याला काय काय करता येईल?
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. Thirteen plus fifteen fifteen is equal to twenty eight असे.
म्हणजे या साहित्यातून आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार अशा सर्व क्रिया आपल्याला या शैक्षणिक साहित्याच्याद्वारे आपल्याला ह्या करा करता येऊ शकतात. ओके, ठीक आहे. यानंतर लिंगाले विशाखा या विद्यार्थिनीने जोड शब्द जोड शब्दांची एक तोरण तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर असं एक घर तयार करून त्याखाली विविध अशी जोड शब्द दा दाखवलेली आहेत. जसं की पहिला शब्द आहे केर कचरा, दुसरा शब्द आहे पाला पाचोळा, तिसरा शब्द आहे भाजी पाला, चौथा आहे अर्धा मुर्धा आणि इडापिडा. अशा पद्धतीचे काही जोड शब्द जे आहेत, विद्यार्थ्यांना जोडाक्षराबरोबरच जोड शब्दसुद्धा माहिती असणं गरजेचं असतं. त्यासाठी लिंगाले विशाखा या विद्यार्थिनीने जोड शब्द अतिशय सुंदर असं शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. सूर्यवंशी गुंजन या विद्यार्थिनींना आणखीन एक गणिताचं एक शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे, ज्यामध्ये बेरजा करणं किती सोपं आहे हे आपल्याला दिसून येईल. जसं की या ठिकाणी पहा,
नऊ एक.
वरची संख्या आणि खालची संख्या या दोन्हींची बेरीज केली की त्याचं उत्तर त्या चौकोनामध्ये आपल्याला दिसतं. नऊ अधिक एक दहा, आठ अधिक एक नऊ, अशा पद्धतीनं आपल्याला या बेरजा दिसून येतात. त्याचबरोबर हे पहा, सात अधिक एक आठ, सहा आणि दोन आठ होतं, पाच आणि तीन आठ होतं. अशा पद्धतीनं सुद्धा आपल्याला ह्या सगळ्यांची बेरीज आठ येते हे आपल्याला दिसून येईल. सहा आणि दोन आठ, पाच आणि तीन आठ, चार अधिक चार आठ, तीन आणि पाच आठ, दोन अधिक सहा आठ, एक आणि सात आठ. अशा पद्धतीनं हे बेरजेसाठी अतिशय सुंदर असं या ठिकाणी शैक्षणिक साहित्य सूर्यवंशी गुंजन या विद्यार्थिनीनं तयार केलेलं आहे. या ठिकाणी काळ व काळाचे प्रकार यावर आधारित एक सुंदर असं शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. राजनंदिनी कालेकर आणि स्वरा प्रमोद सोनवणे या दोन विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर असं काळ व काळाचे प्रकार हे या ठिकाणी शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. काळाची व्याख्या दिलेली आहे. काळाचे प्रमुख प्रकार तीन प्रकार, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, आणि त्याचे पुन्हा पडणारे चार उपप्रकार हे सुद्धा या शैक्षणिक साहित्यात आपल्याला दिसून येतील. त्यानंतर या दोघींनी परत आणखीन एक शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. त्यामध्ये अशा पद्धतीची काही फुलं त्यांनी तयार केलेली आहेत आणि त्यावरती जोडाक्षरयुक्त शब्द जे आहेत ते जोडाक्षरयुक्त शब्द त्यांनी तयार केलेले आहेत. पहिलं पहा, त्यापासून सुरू होणारा जेवढे काही शब्द असतील त्याला, त्यांना, त्यावर, त्या असे जोडाक्षरयुक्त शब्द तिने तयार केलेत. त्यानंतर स्वपासून तयार होणारे, यानंतर च्या या अक्षरापासून तयार होणारे शब्द, प्र या अक्षरापासून तयार होणारे शब्द, अशा पद्धतीचे विविध जोडाक्षरयुक्त शब्द या दोन विद्यार्थिनींनी तयार केलेले आहेत. त्यानंतर शिंदे अंजली या विद्यार्थिनीने वन्य प्राणी, आपल्याला अभ्यासक्रमामध्ये वन्य प्राणी, पाळीव प्राणी हे आपल्याला अभ्यासक्रमात असतात, तर वन्य प्राणी कोणते असतात ते विद्यार्थ्यांना लक्षात यावे यासाठी तिने <clears throat> अशा पद्धतीने काही चित्र लावून आणि त्यांना नावे देऊन अतिशय सुंदर असं हे डिझाईन तयार करून वन्य प्राणी, त्याचबरोबर फळे, वेगवेगळी फळे असतील त्या फळांचे स्टिकर लावून व्यवस्थित त्या फळांची नावं देऊन अतिशय सुंदर असं शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. त्यानंतर जाधव सृष्टी या विद्यार्थिनीने पाळीव प्राणी पाळीव प्राणी दाखवलेले आहेत, जे आपण प्राणी घरामध्ये किंवा आपल्या परिसरात पाळतो अशा प्राण्यांची नावे आणि त्यांची चित्र लावलेली आहेत. त्याचबरोबर फुले, फुलांची नावं आणि फुलांची चित्र या शैक्षणिक साहित्यात तिने दाखवलेली आहेत. शेख रेहान या विद्यार्थ्यानं व्याकरणाचं एक फलक तयार केलेला आहे, शब्दांच्या जाती. अतिशय सुंदर अशा शब्दांच्या जाती, झाडांचं चित्र काढून त्याच्या फांद्यावरती त्याने नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण आणि शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय असे अव्यय त्याने तयार केलेले आहेत. त्याचबरोबर त्याने प्रत्येक प्रकाराच्या आत त्याची व्याख्या जी आहे ती व्याख्यासुद्धा त्याने आतमध्ये लिहिलेली आहे. नामाची व्याख्या, सर्वनामाची व्याख्या, विशेषण आणि त्याचं उदाहरण, प्रत्येक प्रकाराचं व्याख्या आणि उदाहरण याने तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर असं शैक्षणिक साहित्य या ठिकाणी शेख रेहान समीर यानं तयार केलेलं आहे. दुसरं आहे ढवारेकरण या विद्यार्थ्यानं तयार केलेलं एकवचन आणि अनेकवचन याचे शब्द तयार केलेले आहेत. आंबा आंबे, कावळा कावळे, काच काचा, झाड झाडे अशा पद्धतीनं एकवचनी शब्द आणि अनेकवचनी शब्द त्याने तयार केले आहेत. त्यानंतर झाडके पार्थ या विद्यार्थ्याने या ठिकाणी राज्य व राजधान्या याबाबतचं एक फलक तयार केलेला आहे. त्यामध्ये सर्व राज्य आणि राजधान्या यामध्ये त्यांनी लिहिलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी एक नकाशा काढलेला आहे, भारत प्रमुख पर्यटन स्थळे. भारतातील काही प्रमुख पर्यटन स्थळंसुद्धा त्याने या शैक्षणिक साहित्यामध्ये दाखवलेली आहेत. इयत्ता सहावी ब या वर्गातील विद्यार्थ्यांनी या अशा पद्धतीचे काही शैक्षणिक साहित्य तयार केलेले आहेत. यामध्ये अर्णव महेश मुगावे या विद्यार्थ्याने Latur जिल्ह्यातील तालुके याबद्दलचं एक शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे. त्यानंतर शिंदे गणेश या विद्यार्थ्याने राज्य व राजधानी याबद्दलचं एक शैक्षणिक साहित्य फलक त्याने तयार केलेला आहे. त्यानंतर निराळे सुमित या विद्यार्थ्याने या ठिकाणी वाक्यप्रचार जे आहेत, प्रत्येक अक्षरापासून वेगवेगळे वाक्प्रचार त्यांनी तयार केलेले आहेत. अशा पद्धतीचं एक सुंदर वाक्प्रचाराचं फलक त्याने शैक्षणिक साहित्य म्हणून तयार केलेलं आहे. अतिशय सुंदर असं या ठिकाणी शेख हबीब या विद्यार्थ्यानं लिंग बदलणे हा व्याकरणातील विषय घेऊन त्यानं अतिशय वृक्षाच्या पानांवरती अशा पद्धतीनं काही शब्द तयार केलेले आहेत. गायक, गायिका, कवी, कवयित्री, आई, वडील अशा पद्धतीचे लिंग बदलचे जे काही शब्द असतात ते विद्यार्थ्यांना पाठ व्हावे याकरिता हे शैक्षणिक साहित्य तयार करण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असं शैक्षणिक साहित्य या ठिकाणी शेख हबीब या विद्यार्थ्यांनी तयार केलेलं आहे. यापुढचं शैक्षणिक साहित्य तयार केलेलं आहे गुरमे कृष्णा या विद्यार्थ्याने एक टी व्ही तयार केलेला आहे. हा पहा, एक सुंदर टी व्ही त्यानं तयार केलेला आहे. या टी व्हीमध्ये त्यानं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द हे दाखवलेले आहेत. त्यानंतर ह्या टी व्हीची ही वरची नळी ज्या वेळेला आपण फिरवतो त्यावेळेला खालचे आणखीन काही जे चित्र आहेत ते वर येताना आपल्याला दिसतात. त्यामध्ये मग फुलं आहेत, पक्षी आहेत, त्यांची नावं आहेत. हे सगळं आपल्याला या टी व्हीच्या माध्यमातून पाहिल्यानंतर विद्यार्थ्यांना ते अभ्यास करायला अधिक मनोरंजक वाटतं. त्यामुळं हे शैक्षणिक साहित्य अतिशय सुंदर असं झालेलं आहे असं मला वाटतंय. तर गुरमे कृष्णा या विद्यार्थ्यांनी हे साहित्य तयार केलेलं आहे.